मॅडम, तुम्ही मला म्हटलं पास्ता बनवतोय म्हणून, कुठे आहे पास्ता?
पास्ता बनवलाय तो,
नाम निकालो तो पास्ता हाजीर.
पण तो गोड मानून खा, कारण की नाही बघा काय झालं त्याचं.
हो बाबा बाबा बाबा, पिटलवणी.
हा ना, ते ना आम्ही घाई गडबडीत मार्केटला जाणार होतो.
काय केलंय ते? चाळीतला फरसन. चाईतलं फरसन.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टकाटक ना? होप्स सगळे टकाटक असतील. आजच्या व्लॉगची सुरुवात मी करते, कारण हे जरा ऑफिसला गेलेत आणि त्यांना यायला लेट होईल. त्यांचं संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आता तुम्हाला बाहेरचं व्ह्यू दाखवते मी. छान संध्याकाळ झाली. हा मस्त वारा आहे बघा. इकडे पाऊस नाही अजिबात, पण छान गार वारा येतोय, मस्त निसर्गात असल्याचा फील येतोय. बरं, आज मला पेशंटनी फरमाईश दिले, माझ्यासाठी पास्ता बनव, पास्ता बनवून ठेव, तोपर्यंत मी येतोच. चला मी आता पास्ता बनवायला घेते. त्यासाठी मी आता पास्ता बॉईल करायला ठेवला आहे. हे बघा, दिसतोय का तुम्हाला? आणि सोबतच मी माझा चहा ठेवला आहे उकळत, <laughs> कारण तो तर हवा आहेच ना, त्याच्याशिवाय सुरुवात कशी होईल. आणि हा एक गोष्ट दाखवायची राहिली आहे, मी तुमच्या दादांसाठी गिफ्ट घेतलेलं कधी नव्हे ते. हे बघा, याचं त्यांनी काय करून ठेवलं. काहीतरी हाताला चाळा पाहिजे ना. आता काय रिपेअर करायला लागणार आहे मलाच. मी आता चालले मार्केटमध्ये वॉच घेऊन रिपेअर करायला. माझे पैसे गेलेत ना, मलाच करून द्यायला लागेल आता. आपण जाऊया मार्केटमध्ये आणि मला जरा गाडीमध्ये पेट्रोल भरायचं होतं. गाडी चालून चालून मी पेट्रोल संपवून टाकलं आहे. सतत मुन्नाला बोलवते खाली, ते येतातच. तोपर्यंत आपला पास्ता बॉईल करून होईल आणि माझा चहा पण पिऊन होईल. सो स्टे ट्यून, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमचे दादा येतातच. सो गाईज, आता आपला पास्ता बॉईल करून झालेला आहे आणि माझा चहाही पिऊन झालेला आहे. सो let's go, आपण जाऊया पेट्रोल भरायला. मी मुन्नाला फोन करते, तोपर्यंत ते येतीलच खाली. खाली चालली आहे ना? खाली चालली आहे.
काय घेऊन आलो?
बरं या जाऊन, लगेच या, मी येते हळूहळू.
तुम्हाला बघून लाजले ते. त्यांचे मित्र मैत्रिणी बघत असतात ना व्लॉग, त्याच्यामुळे ते थोडे आता फेस वॉश करणार, असं टिकू मिकू करणार आणि मग आपल्यासमोर येणार आहेत. त्याच्यामुळे ते घाईघाईत गेले, माझा एक शॉर्ट पण डिलीट करून गेलेत. ते आता येतील, कंटिन्यू होतील आपल्याला. सो गाईज 15 मिनटं झालेत मला इथे येऊन, तरी आले नाही आहेत मुन्ना भाऊ. मेकअप करत बसले. असं म्हणतात मुलींना वेळ लागतो मेकअप करायला, पण असं काही नाही आहे, मुलांना पण तेवढाच वेळ लागतो, फक्त मुलींना थोडंसं जास्त वेळ लागतो. सो आलेत ते, आता आम्ही चाललो आहे. चला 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 चला, त्यांचा पेपर आहे, त्यांचा पेपर ठेवून मी त्यांना म्हणले चला लवकर जाऊया. चला चला, नंतर फोनवर बोला.
चल.
कोणाशी बोलताय?
हा ठीक आहे, मला पाठवून ठेव ना आन्सर.
अच्छा हो हो. कितीचा? 200. ऑफिसला जायला
यात कलर भेटेल आणि आता दिली बघा ऑफिससाठी ना.
अजून दुसरे कुठले आहेत? ह्याच्यापेक्षा छोटे असेल तरी चालेल. नाही नाही, खूप मोठी वाटते ना.
काढून बघा ना.
नाही हे बघा ना, मोठीच आहे.
थोड्या वेळाने काकू ते मला नाही सांगता येणार त्यातलं.
पास्ता मसाला दिसतोय का?
मसाले इथे कुठे असतील? मॅगी मसाले वगैरे नाही इथे.
असेल ना इकडे.
दोन पॅकेट.
मेथी घेऊया. कशी मेथी काका? मेथी कशी? अजून खूप महाग झाल्यात, घेऊ नका. 30 रुपये पण एवढीशी. चला आता आपल्याला जायचंच आहे, चला.
गाडी घ्या, गाडी कुठे जाते? गाडी घ्या.
आणि पालक
पालक 20 रुपयाला.
मेथी कितीला बोलला?
20ला काय?
20ला.
30च्या दोन आहेत. मोबाईल आहे का कॅमेरा आहे?
आणि माठच आहे ना?
हा टमाटा आहे तो उपासाच आहे, 20ला आहे तो.
माठच आहे ना? कितीला? उपवासाच आहे.
पालक एकदम फ्रेश आहे.
पालक कटली
नाही, फ्रेश आहे एकदम पालक तो. आहे ना? काय घरी गेले फोडायचं काम, काढायचं, फ्रेश काढून घ्यायचं पटापट. येते घ्या.
30ला द्या ना दोन
हा
मेथी आणि पालक आणि मिरची द्या.
काय आहे का नाही?
कॅमेरा,
काय
व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ आहे का?
ब्लॉक करतोय आम्ही.
करा नाही. हा ना, पण लय महागात वाटायला लागलं कॅमेरा.
आता कुठे?
हा आता घरी. तुम्हाला काय हवंय का पाणीपुरी? सो गाईज आम्ही आता घरी आलोय. बऱ्यापैकी आमची कामं झालेली आहेत, पण जे मेन काम होतं ते काम राहिलं आहे.
तिकीट काय काय?
डिक्कीत काय नाही, ते आता बघू. तर तुमचे दादा आले की तेव्हाच जायला लागेल आम्हाला. ह्यांनी घाई केली ना माझ्या मागे.
भारत विनायक मोरे. आपण कुठं होतो?
चलो हां
तुमच्याकडे लिस्ट नाही का फ्लाईटची?
चला, ही आहे खालीच. ओव्हर बॉईल झाले आपले हे ब्लॉग बोलते. पास्ता आहे बघा ना. मगाशी ना मी विसरले घाई गडबडीत, त्यातनं काढायचं आणि असं मोकळं करायचं, पाणी काढायलाच विसरले. आता जास्तच बॉईल झाले. खाल ना, खा गोड समजून. हे चांगले आहेत थोडे, हे जरा जास्तच झालेत बॉईल.
तेच मारली.
आता बनवते मसाला पास्ता.
हा वहिनींकडे आहे. दादा अजून आला नाही, कामावर गेला.
आजचा पास्ता एवढा खास नाही होणार,
हो, घ्यायला लागला.
कारण पास्ताचं झालंय, पास्ता फुललेला आहे.
पास्ता करतायत. मग काय नाही, साहिल कुठे गेला?
मॅडम, तुम्ही मला म्हटलात पास्ता बनवतोय म्हणून, कुठे आहे पास्ता?
पास्ता बनवलाय तो,
नाम निकालो तो पास्ता हाजीर.
पण तो गोड मानून खा, कारण की नाही बघा काय झालं त्याचं.
ओ बाबा बाबा बाबा, पिटलवणी काय केलंय ते?
हा ना, ते ना आम्ही घाई गडबडीत मार्केटला जाणार होतो.
चाळीतला फरसन.
चाईतलं हो खरंच, अक्षरशः शेवया मुरमुरे बरे.
असं ते जास्त जास्त बॉईल झालं ना ते,
त्या पास्ताचा पुस्ता पुस्ता करून टाकला सगळा.
पाण्यात तसंच राहिलं ते, त्याच्यामुळे मला जाऊ दे, आजचा दिवस खा, उद्या मी थोडासा अजून.
नाही नको मला.
नाही नाही खा आता, एवढं बनवलंय.
नाही काय
हे बघ, तुम्ही का नाही खाल्लं?
पिटुळे नुसतं
खातोय ना, खातोय
खा, तरी
कोण खाणार आहे
खातोय,
चांगलं झालंय असं म्हणा. नाही टेस्टला चांगलं आहे ना,
बाबा बाबा बाबा.
मस्त एकदम.
तुमच्यासारखं नाही झालेलं पण तरी खा. ते मी ब्लॉगच्या गडबडीत जास्त जरा खूप झालं ते.
घावना खाल्लं असतं बरं झालं असा.
अजून आहे पाहिजे?
नको मला, यातलं खा तुम्हीच आता, मला नको.
नाही नाही खायचं आता, असं वेस्ट नसतं करायचं, खायचं. खा ना तुम्ही, तुम्हाला आणू?